नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास पारंपरिक मराठी पदार्थ ताकाचं पिठलं आणि गरमागरम भाकरी. हे अगदी सोपं आणि चविष्ट पौष्टिक जेवण आहे जे झटपट तयार होते. खमंग झणझणीत असं पिठलं आणि खरपूस भाजल्या गेलेली भाकरी. ही भाकरी कशी सोपे पद्धतीने बनवायची हे मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यासाठी माझ्या Kitchenमध्ये जाऊया. यासाठी आपण पहिले भाकरी बनवून घेऊ. भाकरीसाठी मी 1 कप ज्वारीचे पीठ घेतले आहे. 1 कप पिठासाठी 1 कप पाणी घ्यायचे. पाणी एका भांड्यामध्ये गरम करायला ठेवायचे. चवीनुसार पिठामध्ये मीठ घालायचे आणि असा खड्डा करून घ्यायचा. यामध्ये उकळते पाणी बेताने घालायचं. पहिले आपण अर्ध पाणीच घालून घेऊ आणि सराठ्याने छानपैकी मिक्स करायचं. पाणी गरम असल्यामुळे हात न लावता सराट्याने मिक्स करायचं. उरलेलं पाणीसुद्धा आपण आता यामध्ये घालून घेऊ. 1 कप पिठाला 1 कप पाणी लागतेच. आता हे पीठ सराट्याने मिक्स करून एका बाजूला आपण याचा खोपा बनवून घेऊ. म्हणजे दाबून पीठ बसवायचे, म्हणजे हे पीठ थंड होणार नाही आणि आपली भाकरी छान तयार होईल. जेवढी आपल्याला लहान मोठी भाकरी पाहिजे, पातळ पाहिजे, तेवढं पीठ काढून घ्यायचं आणि थंड पाण्याचा हात घेऊन ही पीठ मळून घ्यायचं. थंड पाण्याचा हात घेतल्यामुळे आपला हाताला चटके लागणार नाही. भाकरी करताना चटका तर लागणारच. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अशी ही भाकर छान पीठ मळले की खूप छान तयार होते. आपण याचा असा उंडा बनवून घेऊ. बघा मी कशी बनवते आहे, याकडे तुम्ही लक्ष द्या. या पिठाचा असा उंडा तयार करून घेतला. आता आपण याची चाकोली बनवून घेऊ.
याप्रमाणे याची चाकोली बनवून घ्यायची. पोळपाटावर पीठ घालून ही भाकर थापून घ्यायची. तुम्हाला आवडते त्या साईजमध्ये ही भाकर करायची. लहान पण तुम्ही करू शकता, छोट्या छोट्या भाकरी बनवू शकता. जर तुम्हाला थापता येत नसेल तर हलक्या हाताने लाटण्या याच्यावरून फिरवायचं, म्हणजे ही भाकर छान पातळ लाटता येते. आता आपण ही पोळपाटावर टाकून घेऊ आणि यावर पाण्याचा हात फिरवायचा. जितका तुम्ही प्रेमाने पाण्याचा हात या भाकरीवरून फिरवणार तेवढी ही भाकर अप्रतिम तयार होते. सगळ्या बाजूने पाणी लावायचं, कुठलीही जागा कोडोनी राहू द्यायची नाही. भाकर अलगद परतवायची. दुसऱ्या बाजूनेही भाकर आपण शेकून घेऊ. आता ही भाकर आपण गॅसच्या फ्लेमवर भाजून घेऊ. खरपूस भाकरी भाजल्या जाते गॅसच्या फ्लेमवर. बघा किती टम्म फुगली आहे ही. एकदम खरपूस भाकर आपली तयार झाली आहे. ही बघा किती छान भाकर तयार झाली आपली. आता आपण ताकाचं बेसन बनवून घेऊ. यासाठी अर्धा कप दही घेतलेला आहे. दही आंबट घ्यायचं. एका भांड्यामध्ये दही काढून याचा आपण ताक बनवून घेऊ. दह्याचा आंबटपणा बघून पाणी घालायचं. मी 1 कप पाणी घेतले आहे. अर्ध पाणी मी घालून घेते. आता यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालायचं. आणि छान ताकामध्ये हे बेसन मिक्स करून घ्यायचं. बेसन छान मिक्स झाल्यानंतर उरलेले पाणी घालायचे.
उरलेले पाणी पण मी घालून घेतले आहे. आता एका भांड्यात 1 पळी तेल घेऊ. तुम्ही कमी तेलाचा वापर पण करू शकता. जिरे, कांदा, कढीपत्ता, हिंग गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचे. 1 चमचा ठेचा घालून घेऊ. झटपट होणारा हा स्वयंपाक आहे. कांद्याची पात घालून घेऊ. मीठ घालायचं. आता यामध्ये हे जे आपण ताकात तिखट, हळद, मीठ, 1 चमचा धने जिरे पूड. आता यामध्ये हे बेसन मिसळलेलं ताक घालून घेऊ. पिठलं किती घट्ट किंवा पातळ पाहिजे तेवढं पाणी घाला. मी केले तेवढे घट्ट पाहिजे असल्यास 1 कप पाणी पुरेसे होते. आपलं पिठलं तयार आहे. तर मित्रांनो, आपले पारंपरिक ताकाचं पिठलं आणि गरमागरम भाकरी तयार आहे. किती सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे ना? तुम्हीही करून बघा आणि मला कसे वाटले ते कळवा, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रेसिपीत भेटूया, तोपर्यंत आनंदी राहा आणि चविष्ट पदार्थाचा आनंद घ्या. अशा प्रकारे आपलं पिठलं तयार झालं आहे. बघा, छान गतके मारत आहे ते. तसेच आपली भाकरीसुद्धा किती छान खरपूस भाजल्या गेलेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की तुम्ही कळवा कसे आहे ते, म्हणजे मला कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी.